घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर, हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये LCD TV, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास अन आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता: साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर: प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, 9370645050, 8484987207. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा furniture mall, 9730469155, 9604975000.
हनुमानवाडी येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी. कोपरगाव तालुक्यातील कानेगाव हनुमानवाडी येथे 1 ऑगस्ट 2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली गेली. सदर प्रसंगी सकाळी पूजा व आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले गेले. सायंकाळी समाज प्रबोधनकार, युवा व्याख्याते कुमार जय नवले यांचे व्याख्यान आयोजित केले गेले होते. जय नवले यांनी अण्णाभाऊंच्या जीवनचरित्रावर तसेच विचारांवर प्रकाश टाकत समस्त श्रोतांना आपल्या कणकर पहाडी आवाजामध्ये मार्गदर्शन केले. तसेच अनमोल संस्थेचे कोपरगाव तालुका भाग जनसेवक बाळासाहेब कदम यांनी सुद्धा संस्थेची माहिती देत सर्वांना मार्गदर्शन केले. म्हणून अनुगामी लोकराज्य महाअभियान लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी ते जयंतीनिमित्त आयोजित समरसता पंधरवाडा यांच्या सहयोगातून तसेच समस्त कानेगावकर ग्रामस्थ 1600 कुटुंबियांनी या कार्यक्रमासाठी मोलाची मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाप्रसंगी गावातील सर्व कुटुंब, लहान थोर सर्वजण आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली.
करायचे आपण विचारतो का? तर आपल्या घरच्यांना हे सगळं करण्यासाठी कुठेतरी डोक्याला येतं नाही का ताण येतो त्यांना, नाही का काय काय ते तुझं काय ते वगैरे. आपण जर बघितली कामगार योजना असेल, त्या कामगार योजना खाली कोणता पण कामगार असो, मग तो शिलाई करणारा असो, मिस्त्री काम करणारा असो, त्याच्या हाताखाली बिगारी असो, कोणताही कामगार असो, त्याची जर नोंदणी केली, त्याला एक पेटी पण येते.
5 लाखापर्यंत विमा पण येतो. पहिल्या लग्नाच्या वेळेचा जो खर्च आहे 25,000, तो पण येतो. 10,000 त्याच्या नाही का ऍक्सिडेंट मध्ये काहीतरी नाही का दुखापत झाली, ते पण येतात. आणि आजीवन विमा त्याला 5 ते 25 लाखापर्यंत मिळतो. त्याच्या मुलीच्या शिक्षणासाठी पण नाही का ग्रॅज्युएशन पर्यंत त्यांच्या मुलाचा मुलीचा खर्च पण मिळतो. सगळे काही दाना खुली केलेलं आपल्याला.